टीप नंबर एक, आंघोळीच्या वेळेस रोज पायांच्या टाचा घासल्याच पाहिजे. यामुळे पायांच्या टाचा कायम मऊ राहतात. जर टाचांमध्ये जास्त धूळ घाण साचली तर टाचा खराब होऊन भेगा पडतात. काही वेळेस तर त्यातून रक्त देखील येते. टीप नंबर दोन, थंडीच्या दिवसात चेहरा, हात, पाय काळे पडू लागतात. अशा वेळी आठवड्यातून एकदा तरी बॉडी पॉलिशिंग करून घ्या आणि त्वचेचा रंग उजळतो. ज्या महिलांच्या डोळ्याखाली खूप काळी वर्तुळे झाली आहेत त्यांनी त्यावर बटाट्याचे अथवा काकडीचे गोल काप करून डोळ्याखाली ठेवावेत. बटाट्यामध्ये नैसर्गिक गुणधर्म असल्याने ही काळी वर्तुळे हलके करण्यासाठी मदत करतात. हा उपाय तुम्ही नियमितपणे करू शकता. दिवसातून किमान दोन वेळेस करावा. यामुळे डोळ्यांना छान थंडावा मिळतो व काळी वर्तुळे कमी होतात. चेहऱ्यावरील वांगाचे डाग घालवण्यासाठी चमचाभर हळकुंड आणि जायफळ उगाळून डागांवर लावा. टीप नंबर तीन, एक चमचा बटाट्याचा रस आणि एक चमचा काकडीचा रस एकत्र मिक्स करून घ्या. आता हे नियमितपणे तुमच्या चेहऱ्याला उपटन म्हणून लावा. त्यामुळे तुमच्या त्वचेला सतेज आणि चेहऱ्यावरील काळे डाग काढून टाकण्यासाठी निश्चित मदत होईल. टीप नंबर चार, थंडीच्या दिवसात पाय फ फाटू नये म्हणून किंवा पायाला भेगा पडू नयेत म्हणून कोमट पाण्यात थोडेसे मीठ टाकून पंधरा वीस मिनटं त्यात पाय बुडवून ठेवावेत आणि नंतर पाय घासून स्वच्छ करावे. नखे लवकर वाढण्यासाठी तेल लावून हे मिश्रण थोडे कोमट करून घ्यावे आणि त्यामध्ये पंधरा मिनिटांसाठी पाय बुडवून ठेवा आणि नखे लवकर वाढतात. टीप नंबर पाच, हिवाळ्यात रोज रात्री पायाच्या तळव्यांना व्हॅसलीन लावून झोपल्याने पायाला पडलेल्या भेगा लवकर बऱ्या होतात आणि पायसुद्धा छान मऊ राहतात. टीप नंबर सहा, केसांना फाटे फुटले याने केस रुक्ष होतात आणि त्यांची वाढ देखील थांबते. अशावेळी केसांना फाटे फाटू नये म्हणून दर दोन ते तीन महिन्याला केस ट्रिम करायला हवेत. टीप नंबर सात, नेल पेंट रिमूव्हर करण्यासाठी महिलांनी नेहमी चांगल्या क्वालिटीचे नेल रिमूव्हर वापरावेत. जर तुम्ही हलक्या दर्जाचे नेल रिमूव्हर वापरले तर त्याने नखे पिवळी पडतात. याचबरोबर नखांना कायम नेल पेंट आर्ट करून ठेवू नये. टीप नंबर आठ, थंडीच्या दिवसात त्वचा कोरडी किंवा अधिक काळवंडलेली दिसते. अशा वेळी मध आणि लिंबू रस किंवा साखर आणि लिंबू रस मिसळून याने स्क्रब करा.
टीप नंबर नऊ, जर तुमचे ओठ खूप काळे झाले असतील तर तुम्ही नियमितपणे ओठांना एस पी एफ असलेला सनस्क्रीन वापरून पहा, ज्यामुळे तुमच्या ओठांचा काळपटपणा कमी होत जाईल. टीप नंबर दहा, अर्धा चमचा तुरटीच्या पावडरमध्ये अर्धा चमचा मोहरीचे तेल मिसळून चेहऱ्याला पाच मिनिटे हळूवार हाताने मसाज करून यानंतर दोन मिनिटांनी चेहरा धुवून काही दिवस नियमितपणे रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय केल्यास चेहऱ्यावरील वांगाचे डाग संपूर्णपणे निघून जातील. टीप नंबर अकरा, थंडीच्या दिवसात चेहऱ्यावर हलका मेकअप करावा. जास्त मेकअप केल्याने त्वचा ड्राय व काळी पडते. थंडी असेल तरीही सनस्क्रीन लावायला अजिबात विसरू नये. टीप नंबर बारा, अर्धा चमचा खोबरेल तेलामध्ये किंचित मध, साखर आणि थोडासा लिंबाचा रस मिसळून तुमच्या ओठांवर लावा आणि हलक्या हाताने स्क्रब करा. याच्या वापरामुळे ओठांवरील डेड स्किन निघून जाते. तुमचे ओठ लगेच गुलाबी दिसू लागतात. टीप नंबर बारा, ज्या स्त्रियांच्या केसामध्ये कोंडा झाला असेल तर त्यांनी सगळ्यात आधी गरम कडक पाण्याने केस धुणे टाळावे. ते धुण्यासाठी कायम कोणी कोमट पाणी वापरा. टीप नंबर चौदा, तेलाने केसाचे मालिश करताना केसांच्या मुळाशी मालिश करावी. याचबरोबर मालिश करण्यासाठी खूप गरम तेल अथवा थंड तेल बिलकुल वापरू नये. नेहमी कोमट तेलाने मालिश करावी, ज्यामुळे केसांच्या मुळाशी ब्लड सर्क्युलेशन उत्तम होऊन केस निरोगी राहण्यास मदत होते. टीप नंबर पंधरा, ज्यांच्या केसात खूप कोंडा आहे त्यांनी स्कॅल्पवर लिंबाचा रस लावावा. लिंबाचा रस लावल्याने कोंडा दूर होऊन निघून जाईल. टीप नंबर सोळा, दुधाच्या साईला ओठांवर लावल्याने ओठ मऊ राहतात व फाटत नाहीत. त्यामुळे दिवसातून एकदा तरी दुधाची साई ओठांवर लावा. टीप नंबर सतरा, महिलांची केस गळती समस्या दूर करण्यासाठी एका वाटीत एक कप तेल व एक चमचा मेथीचे दाणे टाकून थोडा वेळ उकळून द्यावे. त्यानंतर थंड झाल्यावर गाळून घ्यावे. हे तेल आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा केसांवर लावावे. त्यामुळे केस गळतीची समस्या दूर होते, तसेच केस देखील मजबूत राहतात. टीप नंबर अठरा, ज्या स्त्रियांच्या चेहऱ्यावर जास्त चरबी वाढलेली आहे त्यांनी न चुकता रोज किमान पाच मिनिटे फेस योगा करावा. स्वतःसाठी आपण एवढा वेळ तरी नक्कीच काढा, त्यामुळे चेहऱ्यावरील अतिरिक्त चरबी कमी होते.
टीप नंबर एकोणीस. ज्या महिलांना प्लकिंग केल्यानंतर डोळ्याभोवती सूज येते किंवा त्या जागी दुखत असेल तर त्यांनी त्यावर थोडासा कोरफडीचा ताजा गर काढून मसाज करावा, ज्यामुळे लगेच दुखणं कमी होऊन डोळ्यांना थंडावा मिळतो. प्लकिंग केल्यानंतर सूज कमी करण्याचा आणखीन दुसरा सोपा उपाय म्हणजे बर्फाचा तुकडा एका रुमालात गुंडाळून घ्यावा आणि हा गुंडाळलेला बर्फ सूज आलेल्या जागेवर लावावा. या भागातील रक्ताभिसरण सुरळीत होते आणि त्वचेला आलेला लालसरपणा दूर होतो. टीप नंबर वीस. कधीही केस धुतल्यानंतर ओल्या केसांना रगडून पुसू नये. केस नेहमी सुक्या टॉवेलने अथवा कापडाने हलक्या हाताने पुसून घ्यावेत. तसेच यामुळे केस जास्त तुटत नाहीत आणि गळतही नाहीत. टीप नंबर एकवीस. सुंदर केसांमुळे महिलांचे सौंदर्य अजूनही खुलते. त्यामुळे महिलांनी केसांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी केसांची योग्य ती काळजी घ्यावी. आठवड्यातून तीन वेळेस केस धुतले पाहिजेत. ज्याचे केस खूप ड्राय आहेत त्यांनी दोन वेळेस केस धुवावे, ज्यामुळे केसांमध्ये जास्त धूळ घाण साचून राहत नाही आणि केसात कोंडा होत नाही. टीप नंबर बावीस. महिलांनी केसांना नियमितपणे दही लावल्याने केसांचा कोरडेपणा व केसाचे तुटण्याचे प्रमाण देखील कमी होते. यासाठी आंघोळीपूर्वी केसांना आणि टाळूला अर्धा तास दही लावून तसेच राहून द्या. ते अर्ध्या तासानंतर केस स्वच्छ धुवावेत. यामुळे तुमची केस गळती आणि केसातील कोरडेपणा नक्कीच कमी होईल. टीप नंबर तेवीस. ज्याची त्वचा कोरडी पडली आहे त्यांनी दुधाची साय आणि हळद, बेसन, मध, लिंबाचा रस एकत्र करून हे चेहऱ्यावर लावा. टीप नंबर चोवीस. डार्क सर्कल कमी करण्यासाठी स्त्रियांनी एक चमचा खोबरेल तेल आणि एक चमचा हळद मिक्स करून डोळ्याखालील डार्क सर्कलवर ही पेस्ट लावा. पंधरा ते वीस मिनिटे तसेच राहून द्यावे. त्यानंतर नॉर्मल पाण्याने डोळे धुवावेत. नियमितपणे असे केल्याने डार्क सर्कल कमी होण्यास मदत होते. टीप नंबर पंचवीस. कच्चे दूध आणि बेसन बनवून द्या. ही पेस्ट चेहऱ्यावर, हातावर लावून वीस मिनिटे तसेच राहू द्या. नंतर हाताच्या बोटांवर तीन ते चार थेंब पाणी घेऊन नॉर्मल पाण्याने चेहरा, हात धुवा. हा उपाय आठवड्यातून एकदा किंवा दोनदा करा. नंतर तेलाने मालिश करून घ्यावी. टीप नंबर सव्वीस. त्वचा मऊ राहते व त्वचेचा पोत सुधारतो आणि रंग उजळतो. किंवा तुम्ही देखील हे वापरू शकता. आपण जे खातो, जसे खातो यानेच आपले शरीर बनलेले असते. साहजिकच ताजे आणि स्वच्छ रसदार अन्न ग्रहण केल्याने आपली त्वचा तेजस्वी आणि तरुण राहते. त्वचेसाठी घरगुती या काही दि उपाय तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मराठी चॅनल देखील नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.